purandar तालुका म्हणजे अंजीर उत्पादकांचा तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र याच पुरंदरमधील अंजीर उत्पादक आता अडचणीत आलेले आहे. मागील 15 ते 20 दिवसापासून पुरंदरच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात पावसानं हजेरी लावली आणि या पावसाचा परिणाम हा अंजीर उत्पादक शेतीवर झाल्याचा पाहायला मिळतोय. आणि या purandar तालुक्यातील जे अंजिराची बाग आहे ते आता अडचणीत आलेली आहे किंवा हे फळ जे आता पावसामुळे खराब होते. काय सांगाल, अंजिराचं उत्पादन हे आता घटलेलं दिसतंय किंवा पावसामुळे या अंजिराच्या उत्पादनावर काय परिणाम झाला?
काय झालेलं आहे, पाऊस ह्या वर्षी 15 दिवस लवकर झाल्यामुळं जो मिठा बहार होता तो संपायच्या अगोदरच पाऊस झाल्यामुळं असे माल पूर्ण तडकायला लागले. त्याच्यामुळं मार्केटमध्ये ह्याला उठावच नाही. जो रेट 100 रुपये किलोचा होता तो डायरेक्ट 20 ते 30 रुपये किलोवर आला. त्याच्यामुळं कमीत कमी 50, 60, 70 रुपये किलोला घटायला लागले शेतकऱ्यांचे. त्याच्यामुळं भरपूर उत्पन्न घटतं आहे.
तुमच्याकडे किती अंजिराची झाडं आहेत किंवा किती एकर क्षेत्रामध्ये अंजिराची लागवड केली, तुम्हाला वर्षभरात किती खर्च आलाय, काय सांगा?
सध्या माझ्याकडे हे चालू एक 45च झाडं आहेत आणि ह्याला एक 70-80 हजार रुपये खर्च आला. आणि ह्याचं गेल्या वर्षी एक 1.5 लाख रुपये उत्पन्न झालं होतं. ह्या वर्षी कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपये खर्च वजा जाता उत्पन्न होणं अपेक्षित होतं, परंतु हा बहार पाऊस लवकर झाल्यामुळं तेवढं उत्पन्न मिळणार नाही.
किती अंदाज काय आहे तुमचा? यावर्षी आता पाऊस पडलेला आहे, पीक देखील खराब झालेलं आहे, किती उत्पन्न निघेल, किती तोटा होईल?
कमीत कमी ह्या बागेत 45 झाडात 1 ते 1.5 लाख रुपये तोटा होतो आत्ता सध्या, केवळ पावसामुळं.
तोटा होतो केवळ पावसामुळं. हे जे आत्ता मार्केटमध्ये तुम्ही नेताय, हे जे अंजीर आहे तुटलेलं दाखवताय तुम्ही, याला काय रेट मिळतोय किंवा हे जातंय का, खपतंय का?
नाही नाही, ह्याला कोण घेतच नाही अंजिराला, ह्या अंजिराला कोण घेतच नाही.
मग आता काय हे टाकून देत आहे का काय करताय?
नाही, हे purandar हायलँड फार्मर प्रोड्युसर म्हणून कंपनी आहे, त्यांना पल्पसाठी आपण नेऊन देत असतो.
किती रेट देत आहेत काय?
तो 15-20 रुपयाच्या वर नाही, ते बी जास्त नाही.
हां, जर समजा पाऊस नसता आला तर अंजिराचे एकूण रेट किती राहिले असते?
साधारण 80-90 रुपये रेट चालू राहिले असते पाऊस नसता तर.
म्हणजे मागील 15 ते 20 दिवसापासून सुरू झालेला पाऊस हा शेतकऱ्यासाठी अत्यंत निराशाजनक ठरलेला आहे. खरं तर पाऊस यावा ही अपेक्षा असते, मात्र अंजीर उत्पादकांना मात्र अजून 15 दिवस पाऊस जर आला नसता तर अंजीर उत्पादकांचं उत्पादन हे चांगलं निघालं असतं आणि त्यामुळेच जवळपास अंजीर उत्पादकांना निम्म्यापेक्षा जास्त तोटा यावेळेस सहन करावा लागतोय.